लोकसभा निवडणुकीतील पिछेहाट भरून काढत भाजप तसंच शिंदे सेना व अजित पवारांच्या गटानं विदर्भात पुन्हा झंझावत निर्माण केला आहे. अकरा जिल्ह्यातील बासष्ट मतदारसंघांपैकी तब्बल एकोणपन्नास जागांवर महायुतीचा झेंडा फडकला. काँग्रेसला केवळ नऊ तर उद्धव सेनेला चार जागा मिळाल्या. शरद पवार गटाची पाटी विदर्भात कोरी राहिली. विदर्भात नेमकं कोण निवडून आलं, कोण हरलं, समजून घेऊयात Mission Politics च्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं विदर्भात बासष्ट जागा लढवून चौवेचाळीस जागा जिंकल्या होत्या. यावेळचं यशही त्याहूनही मोठं आहे. सत्तेचाळीस जागा लढवून भाजपनं तब्बल अडोतीस जागा जिंकल्या आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विजयासह नागपूरमधील बारा मतदारसंघांपैकी तब्बल नऊ मतदारसंघात महायुतीनं विजय मिळवून जोरदार कमबॅक केलं आहे. काँग्रेसला केवळ तीन जागांवर समाधान मानावं लागलं. सुनील केदार यांचे सावनेर, अनिल देशमुखांचे काटोल, राजेंद्र मुळक यांचा रामटेक हे गड धाराशायी झाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय असलेल्या नागपूर मध्यचा गड राखण्यात भाजपचे प्रवीण दटके यांना यश आलं आहे. नागपूर पूर्व मधून कृष्णा खोपडे हे अपेक्षेनुसार जोरदार मताधिक्यानं विजयी झाले. दक्षिण नागपुरात मोहन मते यांनी अटीतटीच्या लढतीत सलग दुसऱ्यांदा विजय मिळवला. माजी मंत्री नितीन राऊत व विकास ठाकरे यांनी उत्तर व पश्चिम नागपूरची जागा राखली. शिंदे सेनेचे आशिष जयस्वाल यांनी विजय मिळवत रामटेकचा गड कायम राखला. सावनेरमध्ये अनुजा केदार यांचा पराभव करत भाजपचे आशिष देशमुख विजयी झाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सगळ्याच मतदारसंघात समन्वय ठेवला. संघटनेला सतत कार्यप्रवण ठेवल्यानं कार्यकर्त्यांची मजबूत फळी निर्माण झाली. नाराजांना विश्वासात घेत बंडाळी दूर करण्यात यश आल्यानं भाजपचा विजय सुकर झालेला दिसून येतो. चंद्रपूर जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघात भाजपनं जोरदार मुसंडी मारत तब्बल पाच जागांवर विजय मिळवला आहे. ब्रह्मपुरीत विजय वडेट्टीवारांच्या रूपानं काँग्रेस जिल्ह्यात अस्तित्वाला उरली आहे. राजुरा विधानसभा मतदारसंघात भाजपचे देवराव भोंगळे यांनी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व आमदार सुभाष धोटे यांचा आश्चर्यजनकरित्या पराभव केलाय. सुभाष धोटे आणि स्वभापचे ॲडव्होकेट वामनराव चटप यांच्या लढतीचं चित्र रंगवलं जात असताना भोंगळे यांनी हा विजय खेचून आणला. गडचिरोलीत भाजपचे डॉक्टर मिलिंद नरोटे यांनी विजय खेचून आणला. अहेरीत मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी पुतणे व कन्या यांना पराभूत करून गड राखला आहे. आरमोरीच्या दहा वर्षांपासूनच्या वर्चस्वाला काँग्रेसनं जबरदस्त हादरा दिला. रामदास मसराम यांनी आमदार कृष्णा गजबे यांचा पराभव केला. गोंदिया, आमगाव, तिरोडा व अर्जुनी मोरगाव या चारही मतदारसंघात महायुतीनं जोरदार मुसंडी मारली. भंडारामधील साकोलीत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना अखेरच्या क्षणापर्यंत विजयासाठी झुंजावं लागलं.
भंडारामध्ये शिंदे सेना व तुमसरमध्ये अजित पवार गटानं विजय मिळवला. विदर्भात काँग्रेसचा गड ढासळत असतानाच यवतमाळात मात्र काँग्रेसचे बाळासाहेब मांगुळकर यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. त्यांनी भाजपचे मदन येरावार यांचा अकरा हजार तीनशे एक्क्याऐंशी मतांनी पराभव केला. दिग्रस मतदारसंघातून शिंदे सेनेचे संजय राठोड पाचव्यांदा विजयी होत त्यांनी काँग्रेस नेते माणिकराव ठाकरे यांचा अठ्ठावीस हजार सातशे पंचाहत्तर मतांनी पराभव केला. राठोड यांचा हा सलग पाचवा विजय आहे. आर्णीमध्ये भाजपचे राजू तोडसाम हे एकोणतीस हजार तीनशे तेरा मतांनी विजयी झाले आहेत. त्यांनी काँग्रेस उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांचे पुत्र जितेंद्र मोघे यांचा पराभव केला. राळेगावमध्ये पंचविसाव्या फेरीपर्यंत चुरस कायम राहिली. अखेर भाजपचे उमेदवार माजी मंत्री अशोक उईके यांनी या मतदारसंघात विजयाची हॅट्रिक साजरी केली. त्यांनी दोन हजार आठशे बारा मतांनी काँग्रेस उमेदवार माजी मंत्री वसंत पुरके यांचा पराभव केला. वणी मतदारसंघात उद्धव सेनेचे संजय देरकर पंचविसाव्या फेरी अखेर पंधरा हजार पाचशे साठ मतांनी विजयी झाले. त्यांनी भाजप उमेदवार संजीव रेड्डी बोदकुरवार यांचा पराभव केला. उमरखेडमध्ये भाजपचे किसन वानखेडे यांनी काँग्रेस उमेदवार साहेबराव कांबळे यांचा पराभव केला. पुसद मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार इंद्रनील नाईक यांनी नव्वद हजार सातशे एकसष्ट इतक्या मताधिक्यानं राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार शरद मैंद यांचा पराभव करत गड कायम राखला. वर्धा जिल्ह्यातील वर्धा मतदारसंघातून भाजपचे डॉक्टर पंकज भोयर, आर्वीमधून सुमित वानखेडे, देवळीतून राजेश बकाने आणि हिंगणघाटमधून समीर कुणावार विजयी झाले. चारही जागांवर भाजपनं विजयश्री प्राप्त केली. अमरावती जिल्ह्यात आठ पैकी सात जागांवर महायुतीनं विजय मिळवत काँग्रेस शरद पवार गटाचा सफाया केला. मात्र उद्धव सेनेला एक जागेवर विजय मिळाला आहे. मोर्शीतून भाजपचे उमेश यावलकर हे विजयी झाले आहेत. धामणगावातून प्रताप अडसड, मेळघाटमधून केवलराम काळे, अचलपुरातून प्रवीण तायडे, तिवस्यातून राजेश वानखेडे हे निवडून आले. बडनेरातून रवी राणा, अमरावतीतून सुलभा खोडके या विजयी झाल्या. दर्यापुरातून उद्धव सेनेचे गजानन लवटे हे विजयी झाले आहेत. काँग्रेसला पाच जागांवर पराभवाचा सामना करावा लागला. पश्चिम वऱ्हाडच्या अकोला, वाशिम व बुलढाणा या जिल्ह्यातील पंधरा पैकी अकरा मतदारसंघातील मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांना पसंती दिली. त्यात भाजपला नऊ, शिंदे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मिळालेल्या प्रत्येकी एका जागेचा समावेश आहे. महाविकास आघाडीला चार मतदारसंघात विजय मिळाला. त्यात काँग्रेस दोन आणि उद्धव सेनेच्या दोन जागांचा समावेश आहे. अकोल्यात रणधीर सावरकर, प्रकाश भारसाकळे, हरीश पिंपळे तर बुलढाण्यात डॉक्टर संजय कुटे, श्वेता महाले, आकाश फुंडकर, चैनसुख संचेती, वाशिममध्ये श्याम खोडे, सई डहाके भाजपचे उमेदवार विजयी झाले. उद्धव सेनेचे बाळापूरमध्ये नितीन देशमुख, मेहकरमध्ये सिद्धार्थ खरात यांना विजयश्री मिळाली. सिंदखेड राजामध्ये अजित पवार गटाचे मनोज कायंदे यांनी विजय मिळवला. शिंदे सेनेचे संजय गायकवाड यांनी बुलढाण्यात चुरशीच्या लढाईत मात दिली. अमित झनक यांनी रिसोडचा गड कायम ठेवलाय. वाशिममध्ये शिंदे सेनेच्या भावना गवळी, बुलढाण्यात डॉक्टर संजय रायमुलकर, डॉक्टर शशिकांत खेडेकर व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचा पराभव धक्कादायक मानला जातो. अकोला पश्चिम हा भाजपचा गेल्या तीस वर्षांपासूनचा गड काँग्रेसनं ताब्यात घेतला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्स मधून जरूर कळवा.